महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. घरामध्ये भांडणे होण्यास कारणीभूत ठरत असल्याच्या संशयातून अक्काताई उमरे या वृद्धेचा शेजारील रोहित लट्टे यानं एडक्यानं वार करून खून केलाय. बुधवारी दुपारी 12च्या सुमारास हा प्रकार घडला. त्यानंतर उपचार सुरू असताना उमरे यांचा मृत्यू झालाय. विश्रामबाग पोलिसांनी हल्लेखोर रोहितला अटक केली आहे. मृत उमरे यांचा मुलगा मल्लिकार्जुन उमरे यांना फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी मल्लिकार्जुन उमरे हा पिकअप गाडी चालवतो. मिरजेत समतानगर येथे तो कुटुंबासह राहतो, तर आई अक्काताई या सांगलीतील कुंभारमळा परिसरात भाड्यानं राहण्यास होत्या. त्यांच्या शेजारी जवळचा नातेवाईक संशयित हल्लेखोर रोहित लट्टे राहण्यास आहे. अक्काताई आणि रोहित यांच्यात काही महिन्यांपासून किरकोळ कारणावरून वारंवार वाद होत होते. अक्काताई यांच्यामुळे कुटुंबात भांडणे होतात असा त्याला संशय होता. अक्काताईमुळे भांडणे होत असल्यामुळे रोहित यानं मल्लिकार्जुन यांचा भाचा विजय पाटील यास 2 दिवसांपूर्वी फोन करून तुझ्या आजीला घेऊन जा, तिच्यामुळे आमच्या घरामध्ये भांडणे होत आहेत, तू तात्काळ तिला घेऊन जा, नाहीतर तिला जिवंत सोडणार नाही असं सांगितलं होतं. दरम्यान बुधवारी दिनांक 14 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा अक्काताई आणि रोहित यांच्यात वाद झाला. त्यातूनच रोहित यानं अक्काताई यांच्यावर एडक्यानं वार केले. कपाळावर, तोंडावर आणि हातावर वर्मी घाव बसल्यानं रक्तस्राव झाला. अक्काताई गंभीर जखमी पडल्या. शेजारील राजू कोळेकर आणि मंगल सतीश लट्टे यांनी तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारास दाखल केले. तेथे उपचार सुरू असताना दुपारी 1:15च्या सुमारास अक्काताई यांचा गंभीर रक्तस्राव झाल्यामुळे मृत्यू झाला. पोलिसांनी दुपारी रोहित लट्टे यास ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.